kolhapur शहरामध्ये बिबट्या घुसलेला आहे असं समजतंय. विवेकानंद कॉलेज परिसरामध्ये हा बिबट्या दिसला आणि त्याच्यामुळे खळबळ माजलेली आहे. काल रात्रीच मेरीवेदर ग्राउंड या ठिकाणी काही वाहनधारकांना हा बिबट्या दिसलेला होता. रात्रीपासून वनविभागाचे कर्मचारी अधिकारी शहरातल्या संपूर्ण परिसरात बिबट्याचा शोध घेत आहेत. ही अत्यंत थरारक दृश्य आपण बघतो. एक पोलीस कर्मचारी आहे ज्याच्या अंगावर या बिबट्यानं झडप घातली. या झडपटीत त्यांचा मोबाईल पडला, त्यांच्या अंगावर कदाचित जखम झालेली असू शकते या बिबट्याच्या हल्ल्यामुळे. ही थरारक दृश्य पुढारी न्यूजच्या कॅमेरामधून टिपलेली आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. kolhapur मधून प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. शेखर, आत्ताची काय परिस्थिती आहे? बिबट्याला पकडण्यात यश आलंय का?
रिद्धी, अजूनही बिबट्याला पकडण्यामध्ये यश आलेलं नाही. अजूनही बघू शकतो आपल्या बाजूला अग्निशमन दलाचे जवान आहेत आणि समोर जो एक चेंबर दिसतोय आपल्याला, त्या चेंबरमध्ये जाऊन आता बिबट्या बसलेला आहे. खरं तर त्यामध्ये अडकलाय असं म्हणावं लागेल. त्या चेंबरमधून तो बाहेर देखील आला होता, मात्र पुन्हा एकदा सगळी गर्दी संपूर्ण आजूबाजूला दिसते. अतिशय गजबजलेला हा एरिया आहे. आपल्या या चेंबरच्या अगदी पाठीमागच्या बाजूला सतेज पाटील यांचं अजिंक्यतारा कार्यालय देखील आहे आणि याच बिल्डिंगच्या अगदी समोरच्या बाजूला विवेकानंद कॉलेज आहे, ज्या कॉलेजमध्ये हजारो विद्यार्थी रोज त्या ठिकाणी शिक्षण घेत असतात. अतिशय गजबजलेला हा एरिया आहे आणि त्याच एरियामध्ये आता बिबट्याला शोधायचं काम सुरू झालेलं आहे. संपूर्ण परिसर आपण बघू शकतोय. त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक देखील जमा झालेले आहेत. शोध मोहीम जी आहे ती ती पाहण्यासाठी या ठिकाणी लोक जमा झालेले आहेत. संपूर्ण परिसर आणि या परिसरातले टेरेसवरती आता आपण जर नजर टाकली तर महिला देखील आपल्याला दिसतात, ज्या बिबट्याची शोध मोहीम या ठिकाणी सुरू आहे प्रशासनाकडून, ती पाहताना दिसतात. मी पुन्हा एकदा या परिसराची दृश्य दाखवतो आणि ज्या ठिकाणी हा बिबट्या त्या पाहायला मिळालेला आहे आणि संपूर्ण पोलीस प्रशासन असू दे, अग्निशमन दलाचे जवान असू देत, यांच्या माध्यमातून खरं तर ही शोध मोहीम सध्या त्या ठिकाणी सुरू आहे. बिबट्या आता नेमका कुठं आहे हे देखील समजलेलं आहे. मात्र आपण हा संपूर्ण परिसर बघतोय आणि बाजूला जी जाळी लावण्यात आलेली आहे, वन विभागाचं विशेष करून या ठिकाणी कर्मचारी मोठ्या प्रमाणात दिसत नाहीत, अग्निशमन दलाचे कर्मचारी मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. त्यामुळं एक विशेष बाब ही म्हटली जाते. काही वेळापूर्वी वन विभागाची एक गाडी या ठिकाणी आलेली दिसली, मात्र कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी कुठल्याही व्यवस्थेसहित या ठिकाणी दाखल झालेले नाहीत. ही सगळी गर्दी आपण बघतोय जी बिबट्याला पाहण्यासाठी या ठिकाणी जमा झालेली आहे. बिबट्या मात्र या बिल्डिंगच्या अगदी बाजूला असलेल्या चेंबरमध्ये जाऊन अडकलेला आहे आणि तो बाहेर येण्याची वाट जी आहे ती हे सगळे प्रशासन पाहतायत.
हम्म
कधी बाहेर आला आणि त्याला आपण जेरबंद करून त्या ठिकाणी त्याच्या मूळ अधिवासात परत पाठवेल याची ती सगळी वाट पाहताना दिसत आहेत.
जी
आपल्याला जर दृश्य त्या ठिकाणी दिसत असतील तर बिबट्याची शेपूट देखील आपल्याला या चेंबरमधून या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे. त्याच ठिकाणी तो आता विसावा घेतोय. गेल्या दीड ते दोन तासांपासून तो या संपूर्ण परिसरामध्ये बिथरलेला पाहायला मिळालेला आहे. त्याला नेमकं बाहेर पडण्यासाठी रस्ता सापडत नाही आहे आणि बिथरलेल्या या बिबट्याला पकडण्यासाठी संपूर्ण प्रशासन जे आहे ते आता प्रयत्न करताना दिसते. अगदी गजबजलेला एरिया आहे, त्यामुळे निश्चितच त्याला देखील बिथरल्यामुळं नेमकं कुठं पळायचं हे समजत नाही आणि भरवस्तीत हा बिबट्या घुसल्यामुळं नक्कीच एक भीतीचं वातावरण संपूर्ण परिसरामध्ये आहे.
हम्म
अगदी संपूर्ण परिसर जो आहे तो आता मोठ्या प्रमाणात नागरिक ज्या त्या ठिकाणी आहेत तिथंच थांबून आहेत. ही सगळी शोध मोहीम जी आहे ती रिद्धी या ठिकाणी पाहताना पाहायला मिळते.
हम्म हम्म आता जसं तुम्ही म्हणालात शेखर की एका चेंबरमध्ये बिबट्या गेलाय, अगदी त्याची शेपूट सुद्धा स्पष्टपणे आपण पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांना स्क्रीनवर दाखवलेलीच आहे. पण त्याला बाहेर पडल्यानंतर पकडण्यासाठी म्हणून काय नेमकी व्यवस्था तिथे लावली गेली आहे? साधारणपणे पिंजरे किंवा जाळी आम्हाला पाहायला मिळते, तर त्याची सगळी व्यवस्था केली गेलेली आहे का हा बिबट्या? कारण थेट शहरी भागामध्ये नागरी वस्तीमध्ये बिबट्या शिरलेला आहे, त्याच्यामुळे कुणावरही तो अटॅक करू शकतो हे नाकारता येत नाही. पोलिसांवर तर झडप घातलेलीच आहे, ती दृश्य आपण दाखवतोच आहोत.
बरोबर आहे रिद्धी, ज्या ठिकाणी हा बिबट्या पडलेला आहे त्याची दृश्य सुरुवातीला दाखवतो आणि या परिसरामध्ये नेमकी आता व्यवस्था करणं गरजेचं आहे.
हम्म
आपल्याला ही पूर्ण एका इमारतीच्या बाजूला असणारे भिंत दिसते, गेट दिसतं आणि त्याच भिंतीच्या बाजूला असलेल्या चेंबरमध्ये तो बिबट्या जो आहे तो पडलेला आहे. खरं तर या ठिकाणी कुठलेही वन विभागाचे कर्मचारी त्यांच्या यंत्रणेसह आल्याचं दिसत नाही आहे.
हम्म
केवळ पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दलाचे जवानच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसत आहेत आणि जी यंत्रणा आता लावण्यात आलेली आहे ती केवळ ही एक जाळी घेऊन या ठिकाणी ते सुद्धा अग्निशमन दलाचे जवान या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
हम्म हम्म
जर बिबट्या या बाजूनं पळत आलाच तर त्याला या ठिकाणी पकडण्यासाठी ही जाळी लावण्यात आलेली आहे. अर्थातच या संपूर्ण परिसरामध्ये मोठी गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. पुढारी न्यूजच एकमेव चॅनल होतं जे या घटनास्थळी सुरुवातीला होतं.
हम्म
ते पुढारी न्यूजच्याच कॅमेरामध्ये बिबट्यानं पोलिसांवर झडप टाकलेली आणि पोलिसाला जखमी केल्याचं दृश्य आपल्या ओंकार वळवडे या कॅमेरामॅननं टिपलेले आहेत.
जी
त्यामुळं एक एक्सक्लुझिव्ह फुटेज आपल्याला हे मिळालेलं आहे, त्याच्यावरून याची दाहकता आणि किती भीतीचं वातावरण एखादा बिबट्या शहरात घुसल्यानंतर होऊ शकतं याचा अंदाज येण्यासाठी ही दृश्यच केवळ बोलकी आहेत, पुरेशी आहेत. त्यामुळे निश्चितच संपूर्ण प्रशासन आता या ठिकाणी कामाला लागलेलं आहे.
जी.